चंद्रपूरच्या तत्कालीन शिक्षणाधिकारी माध्यमिक कल्पना चव्हाण यांनी त्यांच्या कार्यकाळात केलेल्या अनियमिततेची झालेल्या चौकशीवर त्यांना तात्काळ निलंबित करावे व त्यांच्या संपत्तीची एस I T मार्फत चौकशी करावी, अशी मागणी आमदार सुधाकर अडबाले यांनी तारांकित प्रश्नांच्या माध्यमातून केली. आठवडाभरात त्यांचा खुलासा प्राप्त होताच निलंबित करू, असे स्पष्ट उत्तर सभागृहात शिक्षण मंत्री दीपक केसरकर यांनी दिले. आमदार सुधाकर अडबाले यांनी उपस्थित केलेल्या या प्रश्नामुळे शिक्षण विभागातील प्रशासकीय वर्तुळात खळबळ उडाली आहे.
चंद्रपूर जिल्ह्यामध्ये तीन वर्षापूर्वी शिक्षणाधिकारी कल्पना चव्हाण माध्यमिकला आल्या तेव्हापासून त्यांच्या कारकिर्दीवरती अनेक प्रश्न उपस्थित झालेले होते. कार्यालयामध्ये कर्मचाऱ्यांचे अनेक प्रकरणं प्रलंबित ठेवणे, सेवा हमी कायदा दोन हजार पंधराचं उल्लंघन करणे, सेवानिवृत्त कर्मचाऱ्यांचे सेवानिवृत्तीची प्रकरणं आल्यानंतर त्यांना वर्षभरपर्यंत उपधनाचे लाभ न देणे, एजीकडून मंजूर आली आलेली प्रकरणे एक वर्ष झाल्यामुळे परत पुनर्मान्यतेसाठी शासनाकडे पाठवणे, अशा प्रकारे या शिक्षणाधिकारी मॅडमनं कर्मचाऱ्यांना वेठीस धरण्याचा प्रयत्न केलेला आहे. झालेल्या तक्रारीच्या अनुषंगाने माननीय शिक्षण उपसंचालक यांनी पंचवीस आठ दोन हजार तेवीसला चौकशी केली. अनेक बाबीमध्ये त्यांना दोषी धरलेला आहे. माननीय आयुक्त शिक्षण यांनी त्यांना अठरा जानेवारी दोन हजार चोवीसला दोषारोपण दिलेलं आहे. जानेवारी दोन हजार चोवीस पासून दोषारोपण दिलं सुद्धा दिल्यानंतर सुद्धा संबंधित शिक्षणाधिकाऱ्यावर आजतागायत कोणत्याही प्रकारची कारवाई केलेली नाही. अशा शिक्षणाधिकाऱ्यांना आपण तात्काळ निलंबित करणार का आणि त्यांच्या संपत्तीची एस I T मार्फत चौकशी करणार का?
सभापती महोदया, आता आपण त्यांना नोटीस दिलेली आहे. नोटिसीची उत्तर दिल्यानंतर आवश्यकता असेल तर त्यांना तात्काळ निलंबित केलं जाईल.